नमस्कार, गर्भसंस्कार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गर्भसंस्काराबद्दल माहिती घेऊया. गर्भसंस्कार म्हणजे गर्भावस्थेदरम्यान आई आणि तिच्या गर्भातील बाळाच्या विकासासाठी सकारात्मक आणि आरोग्यदायी वातावरण निर्माण करणे. हा एक प्रकारचा सांस्कृतिक आणि धार्मिक विधी आहे, ज्यामध्ये सकारात्मक विचार, संगीत, ध्यान आणि योग्य आहार यासारख्या गोष्टींचा समावेश होतो. या विधीचा उद्देश बाळ निरोगी आणि सकारात्मक विचारांनी परिपूर्ण जन्माला यावं असा आहे. संस्कार म्हणजे काय? संस्कार म्हणजे धार्मिक आणि सांस्कृतिक विधी, ज्याच्याद्वारे व्यक्तींच्या विचारांना आणि वर्तनाला सुधारणा येते. गर्भसंस्कार म्हणजे काय? बाळ गर्भाशयात असतानाच त्याच्यात सद्गुण, नैतिक मूल्य आणि संस्काराचे बीज रोपण याला गर्भसंस्कार म्हणतात. बाळाची मानसिकता घडविणाऱ्या मज्जासंस्थेचा पाया गर्भावस्थेतच रचला जात असतो. मुलाचे आरोग्य, वर्तन, स्वभाव आणि त्याच्या संपूर्ण आयुष्याची दिशा ठरविणारी ही एक अत्यंत निर्णायक अवस्था असते. उदाहरणार्थ, अभिमन्यू गर्भसंस्कार. अभिमन्यूच्या उदाहरणावरून हे स्पष्ट होते की गर्भावस्थेतच बाळामध्ये चांगले गुण आणि ज्ञान विकसित होऊ शकते, कारण चक्रव्यूह भेदण्याचे प्रशिक्षण अभिमन्यूला गर्भातच मिळाले होते. संस्कारित जीवन. गर्भसंस्काराचा उद्देश बाळामध्ये चांगले विचार आणि ज्ञान निर्माण करणे आहे, जेणेकरून ते मोठे झाल्यावर चांगला व्यक्ती बनेल आणि समाजाला चांगला माणूस म्हणून ओळख देईल. गर्भसंस्कार का महत्त्वाचे आहेत? तर बाळ लगेच जन्माला येत नाही, त्यासाठी निसर्गाने आपल्याला 9 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. या 9 महिन्यातील प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येक दिवशी एक एक पेशी एकत्र येऊन बाळाचा विकास होत असतो, बाळ घडत असते. त्यामुळे बाळ चांगलं घडवण्यासाठी निसर्गाने आईला 9 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. ही एक उत्तम संधी आहे तुमचं बाळ चांगलं घडवण्यासाठी.
जोपर्यंत बाळ आईच्या प्लॅसेंटाला जोडलेले असते तोपर्यंत तो आईच्या शरीराचा एक भाग असतो, ते वेगळे व्यक्तिमत्व नसते. त्यामुळे जोपर्यंत बाळ आईच्या नाळेशी जोडलेले असते तोपर्यंत त्याच्यात बदल घडणे शक्य असते. त्यामुळे गर्भसंस्काराला महत्त्व आहे, जे प्राचीन काळापासून आपण पाहतो. तसेच गर्भसंस्कारामध्ये वाचनाला महत्त्व आहे, कारण आईच्या विचारांचा प्रभाव बाळावरती होत असतो. त्यामुळे गर्भसंस्कारामध्ये सांस्कृतिक धार्मिक वाचन केल्याने बाळाला त्याचा फायदा होतो. याचंच उदाहरण आता आपण पाहिलं की अभिमन्यूचे जे गर्भसंस्कार आहेत त्याला गर्भाशयातच असताना चक्रव्यूह भेदण्याचे जे प्रशिक्षण आहे हे मिळाले होते. यानंतर आपण महाराष्ट्र टाइम्सचा एक लेख आहे ज्यातील माहिती छान वाटली. यात आपण गर्भसंस्कार म्हणजे काय आणि ते कसे करावेत याविषयी माहिती घेऊया. बाळावर चांगले संस्कार करण्याची सुरुवात ही गर्भापासूनच होते. प्रत्येक आईवडिलांचे आपल्या मुलांचा चांगला सांभाळ करण्यासोबतच चांगले संस्कार करण्याचे स्वप्न असते. घरात लहान बाळ येणार असेल की त्याची तयारी घरातील प्रत्येकजण आपापल्या परीने करू लागतो. मग त्या नव्या पाहुण्याचे स्वागत कसे करायचे, त्याला कम्फर्टेबल वाटेल अशी घरातील जागा कोणती, त्याचं नाव काय ठेवायचं, त्याच्यासाठी शॉपिंग काय करायची, याविषयी घरातील सर्वजण उत्सुक असतात. तर आईवडिलांचा आनंद तर या काळात गगनी मावत नसतो. बाळ येणार हा आनंद एका बाजूला आणि येणाऱ्या बाळाला एक चांगले व्यक्ती म्हणून घडवण्याच्या जबाबदारीचा ताण एका बाजूला, अशा द्विधा मनस्थितीतून पालक जात असतात. जसं बाळाचं शरीर निरोगी व सुदृढ राहावं म्हणून ते प्रयत्न करतात, अगदी तसंच ते बाळावर गर्भातच संस्कार करण्यासाठीही प्रयत्न करतात. भारतीय संस्कृतीत अनेक चालीरीतींचे पालन केले जाते. त्यापैकी गर्भसंस्कार ही देखील एक महत्त्वाची पद्धत आहे. गर्भसंस्कार यामध्ये गर्भ म्हणजे बाळ व संस्कार म्हणजे त्या बाळावरील संस्कार असा त्याचा अर्थ आहे. गर्भावस्थेदरम्यान बाळाला चांगल्या गोष्टी शिकवणे व सकारात्मक विचार, नैतिक मूल्य गर्भावर रुजवणे म्हणजेच गर्भसंस्कार होय. चला तर जाणून घेऊया गर्भसंस्कार म्हणजे काय, ते कोणत्या काळात केले जातात, हे करण्याची पद्धत.
काय असतं गर्भसंस्कार? पारंपरिक मान्यतानुसार बाळाचा मानसिक व धार्मिक विकास हा गर्भातच सुरू होतो आणि याच काळात त्याची पर्सनॅलिटी देखील विकसित होते. खूप पूर्वीपासूनच विज्ञानाने देखील ही गोष्ट मान्य केली आहे. रिसर्च अनुसार विचार केला तर बाळाच्या 50% मेंदूचा विकास हा गर्भामध्येच होतो. भारतीय संस्कृतीनुसार गर्भात असल्यापासूनच बाळाला चांगले शिक्षण देणे गरजेचे आहे. महाभारतामध्ये अर्जुनाचा मुलगा अभिमन्यूने देखील आईच्या गर्भातच युद्धाची रणनीती शिकण्यास सुरुवात केली होती. कधी सुरू करावेत गर्भसंस्कार? गर्भसंस्काराचा अर्थच हा आहे की गर्भातील बाळावर चांगले संस्कार करणे. याची सुरुवात गर्भधारणेच्या आधीपासूनच होते. हीच प्रक्रिया गर्भावस्थेच्या व स्तनपानाच्या दरम्यान देखील सुरूच असते. खरं तर गर्भापासून संस्कार देण्यास झालेली सुरुवात आई वडील पुढे मरेपर्यंत आयुष्यभर तंतोतंत पाळत असतात. चला तर जाणून घेऊया गर्भसंस्काराच्या विविध पद्धतीविषयी. आध्यात्मिक पुस्तक वाचा. असं म्हटलं जातं की आई आध्यात्मिक किंवा धार्मिक पुस्तकाचं वाचन करत असताना त्याचा आवाज गर्भातील बाळापर्यंत पोहोचतो. गर्भावस्थेच्या 7व्या महिन्यात बाळ आईचा आवाज अगदी स्पष्टपणे ऐकू शकतो. त्यामुळे या काळात आईने बाळासाठी लाभदायक असणाऱ्या गोष्टींचंच पठण सतत करणं आवश्यक असतं. बाळ आवाज ऐकण्यासोबतच त्यावर प्रतिक्रियाही देतं. धार्मिक पुस्तकांमधून बाळापर्यंत सकारात्मक ऊर्जा व भावना पोहोचतात. तसंच आईचं मन देखील शांत होतं. म्हणूनच या काळात आईने भयकथा पाहणं किंवा वाचणं टाळलं पाहिजे. संगीत ऐका. आपल्या आवडीचं संगीत ऐकल्याने गर्भवती स्त्रीला रिलॅक्स आणि तणावमुक्त वाटतं. बाळालाही बऱ्याचदा संगीत आवडतं. हे सिद्ध करण्यासाठी अनेक रिसर्च झाले आहेत की संगीत ऐकल्याने बाळ स्मार्ट होतं. वैज्ञानिक देखील या गोष्टीत सहमत आहेत की आईचा तणाव बाळापर्यंत सहज पोहोचू शकतो, पण गाणं ऐकल्याने बाळ व आई दोघेही तणावमुक्त राहू शकतात. म्हणूनच प्रेग्नन्सीमध्ये गायत्री मंत्र, हनुमान चालिसा, भजन ऐकू शकतात. योग व ध्यानधारणा तसेच साजूक तुपाचे सेवन. प्रेग्नन्सी दरम्यान योग व ध्यानधारणा केल्याने महिलांचे मन शांत व एकाग्र होते.
यामुळे नॉर्मल डिलिव्हरी व हेल्दी प्रेग्नन्सीमध्ये मदत मिळते. तर मेडिटेशन केल्याने आईच्या डोक्यात सकारात्मक विचार येतात आणि बाळ आध्यात्मिक, भावनिक व शारीरिक दृष्टीने मजबूत बनतं. तसंच प्रेग्नन्सीच्या चौथ्या महिन्यापासून 9व्या महिन्यापर्यंत गाईचं शुद्ध साजूक तूप खाण्यास सल्ला दिला जातो. हे बाळाच्या शारीरिक व मानसिक विकासासाठी लाभदायक असते, कारण यामुळे बाळाला जन्मजात आजारांपासूनही मुक्ती मिळते. आयुर्वेदानुसार साजूक तूप खाल्ल्याने नॉर्मल डिलिव्हरीची शक्यता वाढते. तर अशा प्रकारे चांगल्या गोष्टींचं श्रवण, आध्यात्मिक पठण, शांत वातावरण, ध्यानधारणेसारखं धार्मिक आचरण आत्मसात करणं म्हणजेच गर्भसंस्कार होय.